मध्ये काँग्रेसच्या विरोधात भाजपची निदर्शने. नॅशनल हेरॉल्डच्या भ्रष्टाचाराच्या निषेधार्थ भाजपने आज नांदेडमध्ये निदर्शने केली. शहरातील फुले दाम्पत्य पुतळ्यासमोर एकत्रित येत जमलेल्या भाजप कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या विरोधात जोरदार नारेबाजी करत ही निदर्शने केली. काँग्रेसने अनेक वर्षापासून भ्रष्टाचार करत संपत्ती गोळा केल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केला. विशेष म्हणजे राहुल गांधी यांच्या विरोधात यावेळी तीव्र घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. भाजपा युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष अनुप मोरे तसेच अरुण पाठक यांच्या आदेशावरून भाजपा युवा मोर्चा महानगर नांदेड जिल्हाध्यक्ष सरदार परमवीर सिंग मल्होत्रा, नांदेड भाजपा महानगर अध्यक्ष अमरनाथ राजूरकर, दिलीप कंदकुर्ते, प्रवीण चाले, मिलिंद देशमुख, दत्ता पाटील कोकाटे, बजरंग ठाकूर, सोशल मीडियाचे राज यादव, नगरसेवक सुमित मुत्ता, शीतल खाडील तसेच महिला मोर्चाच्या श्रद्धाताई चव्हाण अध्यक्षतेखाली भाजपा युवा मोर्चाकडून हेरॉल्ड मनी लॉन्ड्रिंग घोटाळा, गांधी कुटुंब यांच्या विरोधात तीव्र निदर्शने करण्यात आली.
नॅशनल हेराल्ड या प्रकरणामध्ये चौकशी सुरू झाली आणि ईडी ही नॅशनल हेराल्ड म्हणजे असोसिएट जनरल कंपनीची प्रॉपर्टी सीज करते आहे. त्याच्यामुळे काँग्रेस पेटून उठली आहे. काँग्रेस ही घराणेशाही मानणारी, सोनिया गांधी आणि राहुल गांधीची प्रायव्हेट लिमिटेड पार्टी आहे. एकोणीसशे अडतीसला जवाहरलाल नेहरूंनी स्वातंत्र्य संग्रामामध्ये स्वातंत्र्य सैनिकाचं मत मांडण्यासाठी जे न्यूजपेपर काढले, असोसिएट जनरल कंपनी असं त्याला नाव दिलं. नॅशनल हेराल्ड इंग्रजीमध्ये, नवजीवन म्हणून हिंदीमध्ये आणि कौमी उर्दू म्हणून हा उर्दूतला पेपर सुरू केला. त्याच्या मालमत्ता कालांतराने ज्यांचे शेअर होते ते शेअर होल्डर वारले. आता यंग इंडिया नावाची कंपनी तयार करून त्या कंपनीचे डायरेक्टर म्हणून सोनिया गांधी, राहुल गांधी, मोतीलाल वोरा आणि सॅम पित्रोदा या चौघांनी शंभर टक्के शेअर घेऊन पन्नास लक्ष रुपयामध्ये असोसिएटेड जनरलला दिलेलं नव्वद कोटीचं कर्ज खारीज करून पन्नास लक्ष रुपये दिले, कर्ज माफ केलं आणि दोन हजार कोटीची प्रॉपर्टी स्वतःच्या यंग इंडियाच्या नावावर केली. हा देशातला सगळ्यात मोठा राजकीय पक्षांनी केलेला भ्रष्टाचार आहे. आणि ईडीची ही कारवाई सुब्रमण्यम स्वामींनी पी I L केली दोन हजार बारामध्ये. मग कनिमोझी असेल, राजा असेल, कलमाडी असेल, शिबू सोरेन असेल, हेमंत सोरेन असेल, लालू प्रसाद यादव असेल, मुलायमसिंग यादव असेल, ह्या सगळ्यांवरचे गुन्हे हे काँग्रेस शासनात झालेत. मोदींनी व्हिंडेक्टिव्ह पॉलिटिक्स कधी केलं नाही. आमच्या वेळेची ही केस नाही, पण कारवाई निश्चित झाली पाहिजे. येत्या चार किंवा आठ दिवसामध्ये सोनिया गांधी जी देशाची गद्दार आहे, जी डबल नागरिकत्व ठेवते, जी भारताची नागरिकच नाही आहे, ती आणि तिचा मुलगा राहुल आणि परदेशात बसून राहुल गांधीला उचकून देणारा सॅम पित्रोदा आणि वयोवृद्ध झालेला मोतीलाल वोरा हे चौघंही जेलमध्ये गेलेले आपल्याला पाहायला मिळते.
महाराष्ट्र राज्य में हमारे युवा मोर्चा के जो प्रदेश अध्यक्ष सम्माननीय अनुप दादा मोरे और हमारे नांदेड़ महानगर के अध्यक्ष श्री अमरनाथ जी राजूरकर और जो भी हमारे सीनियर लीडर है दिलीप भाऊ कंदकुर्ते, प्रवीण भाऊ साले और इनके सबके मार्गदर्शन में आज हमने युवा मोर्चा की तरफ से नेशनल हेराल्ड केस, जिसमें राहुल गांधी, सोनिया गांधी, वाड्रा और पूरा गांधी परिवार भ्रष्टाचार में मिला हुआ है, उसके विरोध में आक्रामक हमने एक आंदोलन लिया है। और आने वाले दिनों में युवा मोर्चा की तरफ से हम इस विषय पे और आक्रामक होंगे अगर गांधी परिवार और कांग्रेस इसे छुपाने की कोशिश करेगी और सही दिखाने की कोशिश करेगी तो। और हम जितने भी युवा मोर्चा के कार्यकर्ते हैं, आने वाले दिनों में इसे और आक्रामकता की ओर लेके जाएंगे।